हॅलो, कसे आहात सगळे? मस्त ना? अपेक्षा करते मस्तच असाल. बऱ्याच दिवसापासून मी माझी डेली रूटीन तुमच्यासोबत शेअर केली नाही. म्हटलं चला आज तुमच्यासोबत ना डेली रूटीन शेअर करू. मी माझं घर कसं मॅनेज करते, अगस्त्याला कशी मॅनेज करते, घरातली कामं आणि स्वतःला कशी वेळ देते, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर बऱ्याच दिवसापासून ना थंडी, बऱ्याच दिवसाखाली थंडी कमी होती, पण ह्या 2-3 दिवसात इतकी थंडी पडली आहे ना, भयानक थंडी पडली आहे. म्हटलं आज मला केस धुवायचे होते, तर म्हटलं थोडंसं उशिराच धुया, कारण ऊन पडलेलं असेल, त्यामुळे ना थंडी पण वाजणार नाही आणि केस पण व्यवस्थित वाळतील. म्हटलं आता बाल्कनीत आलीच आहे तर बाल्कनीचा तुम्हाला टूरही देऊ माझ्या झाडांचा. झाडं ना खूप छान ग्रोथ करतायत, पण ना त्यातल्या त्यात मी खूप झाडं कमी केले आहेत. म्हणजे की जसं की ते जास्वंदीचं झाड, तिला पांढरं पांढरं इगीन पडलं होतं ते, त्याच्यामुळे मी ते झाड फेकूनच दिलं, काढून फेकूनच दिलं. बाकीचे झाडं खूप छान ग्रोथ होत आहेत, मस्त त्यांना कळ्यासुद्धा खूप छान येत आहेत, मस्त वाटते. आणि खरंच बाल्कनीत ना झाडं असेल ना तर छान वाटतं. मला या झाडांसाठी ना ते स्टँड घ्यायचं आहे, ब्लॅकवाला लंबे लंबेवाले स्टँड असतात ते घ्यायचे आहेत. बघू आता कधी होतं, सगळ्याच गोष्टी एकदाच घेणं होत नाही. म्हटलं दमादमाने एखादी एक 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 गोष्ट घेऊया. त्यानंतर मस्त मला आतमध्ये आले, मस्त देवाची पूजा करून घेतली. आणि पूजा करताना मी अगस्त्यला सोबत घेऊन पूजा करते, कारण त्यालासुद्धा सवय राहावी आणि त्याला सवय लागलेलीसुद्धा आहेत. अशा काही गोष्टींची ना त्याला आम्ही सवय लावलेली आहे की पूजा करताना हात जोडायचा रोज, नित्यनेमाने पूजा करायची, जेवण झाल्यानंतर ताट किचन वट्टावरती नेऊन ठेवायचं. या खूप काही सवयी लावल्या आहेत आणि त्यांनासुद्धा त्या सवयी लावून घेतल्या स्वतःला, सो तो फॉलो करतो. आणि इतकी सुंदर माझी आज पूजा झाली होती, मस्त प्रसन्न वाटत होतं. आणि ना ओमकेश ना बऱ्याच काहीतरी कामानिमित्त बाहेर गेले होते, येताना त्यांनी नाश्ता घेऊन आले, कारण ते सुद्धा बाहेर नाश्ता केला आणि म्हणे चला तर तुला पण घेऊन येतो म्हणून त्यांनी सुद्धा माझ्यासाठी नाश्ता घेऊन आला. बाकी तर सकाळचे थोडेसे भांडे आहेतच, दूध आलेलं आहे, दूधसुद्धा तापवायचं आहे. म्हटलं आधी नाश्ता करून घेऊया, कारण पूजा झालेली आहे. म्हटलं आता चला स्वतःची देवपूजा झाली, पण आता पेटपूजा करायची आहे, म्हणून पेटपूजा करण्यासाठी मस्त असा डोसा वगैरे आणलेला आहे. आणि कधीतरी चालतं यार असं रिलॅक्स नाश्ता वगैरे करायला. आणि आता स्वयंपाकाला तर दुपार उशिराच थोडंसं जेवणार होते, कारण त्यांना काही भूक नव्हती. पण म्हटलं चला निवांत नाश्ता करते आणि बाकीचे जे काही कामं असतील माझे ते करून घेते, म्हणून मस्त असं नाश्ता करायला बसले. आणि नाश्ता करताना छान असं तारक मेहता लावला का मग काय पाहिजे ना, तारक मेहता बघत बघत नाश्ता निवांत सकाळचा झाला ना, फ्रेश वाटतं. नाहीतर ना एरवी काय होतं ना, घाईघाई होते, नाश्ता करा मग जेवा अगस्त्यला. एखादा दिवस असा रिलॅक्स असला की मस्त वाटतं. तसाच आजचा माझा दिवस असा निवांत होता, असं काही घाईघाई नव्हती. स्वयंपाकही दुपारचा थोडासा लेट करायचा होता, तशी माझी तयारी झाली होती, कणिक मिळून भाजी पण माझी कट करून वगैरे झालं होतं. म्हटलं आता भाजी जेव्हा जेवायचं आहे तेव्हाच गरम गरम पोळ्या आणि भाजी टाकून देऊया.
त्यामुळे मी निवांत होते. मस्त असा नाश्ता करून घेतला. त्यानंतर ना बऱ्याच दिवसापासून माझं एक काम पेंडिंग होतं, पीठ चाळून ठेवायचं. म्हणजे काय होतं ना, ज्वारीचं गव्हाचं पीठ जेव्हा आपण कणिक वगैरे मळतो तेव्हा चाळत बसलं ना खूप लेट होतं. म्हणून मग मी काय करते ना, दळण आणलं की लगेचच चाळून घेते, जेणेकरून मला तेव्हा चाळायची गरज लागणार नाही. घाईघाईमध्ये जेवढं पाहिजे तेवढं घेतलं आणि कणिक मळून घेतलं, त्यात खूप सोपं वाटतं. म्हणून म्हटलं चला आज वेळ आहे, निवांत वेळ आहे, म्हणून आता ते पण करून घेऊ. असे माझ्या डोक्यात चालू होतं की मी हे काम करेल, ते काम करेल एक्स्ट्राचे. आणि हेच तर आपल्या गृहिणींचं असतं ना की आपण आपल्याकडे वेळ आहे तर आपण काय काय करूयात. म्हणून म्हटलं चला मग थोडा वेळ अगस्त्यला थोडंसं बसवलं आणि मग त्याला झोपू घातलं आणि झोपू घातल्यानंतर मी हे कामाला लागले. त्याला जर जागी ठेवून मी हे काम केलं असतं तर माझं पीठ चाळणं तर झालंच नसतं, पण पिठाची रांगोळी मात्र झाली असती बाल्कनीत. छान ऊनही आलं होतं समोरच्या बाल्कनीत. म्हटलं चला उन्हात बसून छान असं कणिक पीठ चाळून घेऊया, कारण तर सध्या थंडीमुळे ना घरात काम करावंच वाटत नाही, बाल्कनीत उन्हामुळे काम करावंसं वाटतं मस्त असं. आणि माझं ऑलमोस्ट कामही झाले होते सगळे, मस्त कपडे वगैरे वाळत घातले होते. स्वयंपाकाची पण माझी पूर्ण तयारी झाली होती. पोळ्याच टाकायच्या, भाजी पण टाकून दिली होती मी, कारण पोळ्या टाकायच्या बाकी होत्या. ते म्हणे थोडा उशिराच जेवण करू, त्यामुळे म्हटलं चला आता कणिक मळून घेऊ. अगस्त्यही झोपला आहे तर माझे जे काही एक्स्ट्राचे कामं असतील ना ते सगळं करून घेऊ. आणि मग त्यानंतर ना मला पालक पुरेसुद्धा बनवायच्या होत्या, कारण बऱ्याच दिवसापासून अंकिशने पालक आणून ठेवलं होतं, जे की अगस्त्यला सूप तयार करून दे म्हणून मी एकदा करून दिलं, पण त्याला काही एवढं फारसं आवडलं नाही. म्हटलं चल तर सूप नाही आवडलं तर हे असं तरी खाईल म्हणून मी पालकपुऱ्या करते. आणि आपल्यासाठी पण चांगलं आहे, कारण संध्याकाळी स्नॅक्स 4 वाजता म्हणून आपण पालकपुऱ्या खाऊ शकतो. त्यासाठी म्हटलं चला आज पालकपुऱ्याचा बेत आखूनच घेऊया. फार काही नाही, गव्हाच्या पिठामध्ये आपले जे काही लाल तिखट, हळद, जे काही मसाले असतील, जिरेपूड, मीठ आणि मी थोडासा रवा ॲड करते, कारण थोड्याशा खुसखुशीत पुऱ्या होतात म्हणून. त्यानंतर मस्त असं डो तयार करून घेतला आणि छान असं लाटून, कोणी कोणी ना गोल गोल आकाराच्या पुऱ्या बनवतं, पण माझ्या आईनं समोसा आकाराच्या पुऱ्या बनवते. सो मी तसं ट्राय केलं, जमल्या पण, खुसखुशीतही झाल्या आणि चवीला पण खूप छान झाल्या होत्या. मला ना लग्नाच्या आधी माझी आई करून ठेवायची, मला मी 4 वाजता रोज खायची ते, आणि कॉलेजला शाळेलासुद्धा घेऊन जायचे. आणि माझ्या मामालासुद्धा खूप आवडायच्या त्या पुऱ्या. माझ्या मामालाही खूप या पुऱ्या आवडायच्या. जेव्हा आम्ही मामाकडे जायचो ना तेव्हा मामा सतत विचारायचे खायला काय आणलं, तेव्हा आवर्जून आम्ही पालकपुऱ्या घेऊन जायचो, कारण मामाला खूप आवडतात. आता सध्या ते मामा नाही आहेत, वारलेले आहेत. सो त्याच्यामुळे म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टीत ना अशी आठवण येते की खरंच माणूस गेल्यानंतर त्या माणसांच्या किती आठवणी असतात ना, त्या माणसाच्या खरंच म्हणजे सांगता पण येत नाहीत की त्या माणसाच्या किती आठवणी आपल्यामध्ये आपल्या मनात असतात. खरंच यार जाऊ दे.
सो ह्या आता पालकपुऱ्याचा बेत करून घेऊया म्हटलं. आणि ना असं आठवणी वगैरे काढल्या ना तर त्रास होतो, त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीवर न बोललेलंच बरं. तर मस्त अशा पालकपुऱ्या लाटून घेऊन मी आधी ना म्हटलं सगळ्या लाटून घेऊ आणि शेप तयार करू. मग काय होत होतं ना की एक एक लाटली आणि तळली ना त्याला खूप वेळ लागत होता. आणि मला अगस्त्य झोपलाय तवरच हे तळीव वाळीव सगळं करून घ्यायचं होतं, पीठ चाळायचं होतं, म्हणजे एक्स्ट्राचे सगळे कामं करून घ्यायचे होते. कारण तो जागी असता आणि मी जर तळत बसले असते ना तर तो मला अजिबात काही करू दिला नसतं. एक तर लुडबुड केला असता, मदत मदत केला असता, मग माझं काहीच काम झालं नसतं. आणि बाजूला तर दुपारच्या जेवणाचे भांडे पण आहेत, ते सुद्धा घासायचे आहेत. म्हटलं आधी हे सगळं करून घेऊ आणि मग हे नंतर बाकीचं भांडे वगैरे करूयात. तर जसं त्याच्यासाठी मी आधी हे सगळं कट करून घेतलं आणि मग म्हटलं की लाटून घेऊ आता हे सगळं. तेलही तापलेलं होतं, म्हटलं आता चला तळायला घेऊया. आणि ना मी तळण्यासाठी ते झारा घेतलेला आहे. तो झारा इतका छान आहे, मी डीमार्टमधनं घेतला होता, पण खरंच खूप छान आहे. खूप ड्राय ड्राय असं तेलकट तेलकट निघत नाहीत पुऱ्या. जास्त तरी आम्ही ऑइली काही खातच नाहीत. पुरी वगैरे कधीतरी बनते, एखाद्या 6 महिन्यातून 7-8 महिन्यातून एकदा तरी बनते पुरी. पण जेव्हा काही आपण तळतो ना काही तळलं वगैरे तर खूप ड्राय ड्राय असं निघतं. तर तुम्हीसुद्धा घ्या डीमार्टमध्ये वगैरे गेलं तर, किंवा मला जर भेटली लिंक कुठे, हे जर भेटला झारा तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि ना बोलता बोलता एखादा शब्द इकडे तिकडे होत असेल ना तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या, कारण बोलताना बोबडी वळल्यासारखी होते. त्यामुळे मस्त असं तळून घेते आता. आणि खरं सांगू का, मी तळते पण माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं, कारण मलाच असं होतं की मी कधी खाऊ. आणि आपल्या बायकांचं असंच असतं ना की एखादं आपण जर काही खायला वगैरे केलं तर देवाला दाखवल्यानंतर आपण करत करत एखादा तरी खाऊन घेतो, माणसांना दिल्याशिवाय भेटत नाही, खरंच येते. त्यामुळे ना मी पण म्हणजे मी करत होते, म्हटलं पहिल्यांदा देवाला दाखवून घेऊया, देवाला दाखवून घेतलं पहिलं आणि त्यानंतर मस्त तळत तळत माझं चालूच होता ताव पालकपुऱ्यावर. सो तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा, पालकपुऱ्या खूप हेल्दी पण असतात आणि 4 वाजता स्नॅक्ससाठी पण चांगल्या असतात. तुमच्या मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात खूप. आणि लहान मुलं असतील ना 1-1.5 वर्षाचे, माझ्या मुलासारखे अगस्त्यसारखे, तर तुमच्या मुलांनासुद्धा स्नॅक्स म्हणून तुम्ही देऊ शकता खायला टाईमपास म्हणून. तर अशा प्रकारे मी आता हे तळून वगैरे घेते आणि मग बाकीचे कामं करते, किंवा मी हा ब्लॉग ना आता संध्याकाळीच कंटिन्यू करते, कारण बऱ्याच आता काम करून मीही थकलेली आहे. भांडे वगैरे घासून घेते त्यानंतर, आणि आता मग थकवा आलेला असतो, म्हटलं आता संध्याकाळीच व्लॉग कंटिन्यू करते. चला भेटूया.
तर संध्याकाळी.
ओमकेशही त्यांचं ऑफिस झालं होतं, ऑफिसचं काम म्हणतात चला माझ्यासोबत ना एक मी एक फ्रेम मागवली होती ऑनलाईन या भिंतीसाठी, कारण मला ही वॉल ना थोडीशी डेकोर करायची होती म्हणून ही मागवली होती. मी म्हटलं मला ही व्यवस्थित अशी बसून द्या, काय कारण काय होतं ना, ही एकदा चिपकवली ना नंतर काढायला खूप प्रॉब्लेम होतो आणि खूप गच्च चिपकते. मागच्या वेळेसही मी असं काही मागवलं होतं, पण ना ते व्यवस्थित चिपकवलं नव्हतं. म्हटलं तुम्ही चिपकून द्या, मी त्यांना इन्स्ट्रक्शन्स देत होते, कारण त्या फोटोवरून मी ही फ्रेम ना मेशोवरून मागवली होती. फार काही महाग नाही आहे, 150 100-150 रुपयाची अशी काहीतरी होती, पण खूप छान वाटते भिंतीला, वॉलला खूप मस्त लूक आलेला आहे. त्यानंतर ना संध्याकाळी मस्त असं स्वयंपाकाला लागले. मस्त स्वयंपाक करून लवकरच जेवण केलं, हलकं फुलकं जेवण केलं, कारण दुपारी थोडंसं उशिरा झालं होतं जेवण. आणि बाहेर गेलो आणि बाहेर जाताना अगस्त्यला इतकं छान वाटत होतं. आणि हे थोडासा शो ऑफ व्हिडिओसाठी. आणि तिथे नाही, बाहेर आल्यानंतर एक बॉक्सिंगचा शो हे सुरू होतं, कॉम्पिटिशन सुरू होतं, तिथे आलो आम्ही. तितकं खपाखप मारत होते यार ते बॉक्सिंगमध्ये, भयानक मारत होते ते. खरंच त्या लोकांचं बघून कमाल वाटत होती. आणि त्यातनं एका एका मुलाला ना इतकं जोरात लागलं, म्हणजे त्याचं जे खूप आपला खंदा असतो ना हाताच्यावरचा, त्याचं ना तिथलं बाहेर हाडणं बाहेर आलं होतं यार, इतकं डेंजर ना खरंच. हे अशा मी तर ना असा विचार करत होते हे गेम पाहून, मी तर माझ्या अगस्त्यला असं नाही पाठवणार बाबा. म्हणजे फक्त मी आई म्हणून असा विचार करते. I know त्याच्या नंतर त्याचे मोठा झाल्यावर तर त्याची काय इच्छा असेल, स्वप्न असतील, मला नाही माहिती. घरी आलो, सकाळसाठी इडलीसाठी मी पीठ तांदूळ भिजवले होते, ते काढून घेतले. आणि असा माझा दिवसभराची अशी माझी रूटीन आहे. कशी वाटली माझी रूटीन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोवर स्वतःची काळजी घ्या. So bye friends and take care.
Bye.